जायचं होतं आणि त्यांनी सांगितलं विनोद बापूंना, काही झालं तरी मी तुमच्या मतदारसंघात येईल, चिंता करू नका. आणि म्हणून आज युवकांची धडकन, आयकॉन असे सुजात दादा उपस्थित झाले. त्यासोबत मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मंच, उपस्थित असलेल्या गावातील या परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो, सर्वच या संदर्भात बोलून गेले. विकासाची गंगा एखादा आमदार आणू शकत नाही या पद्धतीने विनोद भाऊ देशमुख यांनी या मतदारसंघात पैशाची मंदियाळी आणली आणि विकास केला. ज्या ज्या वेळेस आपला सत्तेत माणूस जातो त्या त्या वेळेस हे घडते आणि हे घडण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर या देशात मी फक्त रक्ताचा वारसदार नाही तर मी बाबासाहेबांच्या विचारांचा वारसदार आहे या पद्धतीचं धोरण या आंबेडकर घराण्याने आपल्याशी ठेवलेलं आहे. बंधूंनो, बाळासाहेब आंबेडकरांनी जर ठरवलं असतं, जेव्हा राजकारणात पाय ठेवला त्या दिवशीपासून आजपर्यंत लाल दिव्याच्या गाडीच्या खाली उतरण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांना पडलं नसतं. परंतु जर मी या लाल गाडीत फिरेल, या लाल गाडीत मी मंत्री म्हणून जर राहत असेल, पण मला त्या लोकांचं ऐकावं लागेल. त्यावेळेस माझ्या समाजाचं काय होईल, या समाजावर मला अन्याय करावा लागेल. जसे आज जे बसलेले आहेत मंत्री म्हणून, समाजाचा एकही प्रश्न ते सोडवू शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्र्याचा दर्जा सोडून मंत्रीपदाला ठोकर मारून माझ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका मी घेईल. मी मंत्री झालो नाही तरी चालेल, पण माझ्या समाजाचे बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं त्याच धोरणावर मी सुद्धा माझ्या आयुष्यात या माझ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेईल. आणि त्याच धर्तीवर आज अंजलीताई असो, सुजात दादा असो, हे सर्व कुटुंब तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस झटत असते. कारण या तिन्ही लोकांची आई, बाबा आणि सुजात दादा या तिघांची कधी भेट होते, महिन्यातून दोन दोन चार चार दिवसात होत असेल तर होत असेल. सर्व तुमच्या आमच्यासाठी समाजात फिरत राहतात आणि समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतात. कोणावर अन्याय झाला, या महाराष्ट्रातला कोणीही नेता जात नाही, बाळासाहेब आंबेडकर जातील. बाळासाहेब आंबेडकरांना कुठे दौरे असले तर सुजात दादा जातील, अंजलीताई जातील. अशा पद्धतीनं हे आंबेडकरी कुटुंब आपल्यासाठी झटते. परंतु आता माझी एक आपल्या सर्व ओबीसींना सांगणं आहे, बंधूंनो, या कुटुंबाने तुम्हाला आम्हाला देण्याचंच काम केलं. ओबीसींना बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचे सर्व आरक्षण देण्याची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहून ठेवली आणि त्याच 89-90 मध्ये मंडल आयोगाच्या माध्यमातून व्हीपी सिंग जेव्हा पंतप्रधान होते, तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी मंत्रीपद ठुकरून या ओबीसींना आरक्षण अंमलबजावणी करा, हे धोरण बाळासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि त्याच धर्तीवर आज तुम्हाला आम्हाला जर आज ओबीसीचे जर लोक नोकरीवर दिसतील, धनगराचे, माळ्याचे, कोळ्याचे, भोयाचे, कुंभ्याचे, हे जे पोरं आज माणसं आज नोकरीवर आहेत, हे बाळासाहेब आंबेडकरांची किमया आहे. आणि तरी आपण जो जो देण्याचं काम करतो त्याला आपण सुद्धा देण्याचं काम केलं पाहिजे. आपण त्यावेळेस हिंदुत्वावर जातो, आपण त्यावेळेस आपला पाहतो आणि आपण एक चांगल्या माणसाचा पराभव करतो. बंधूंनो, गेल्या 25 वर्षापासून जो खासदार आहे या राज्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये एक सुद्धा युवकांसाठी रोजगार उपलब्ध होईल असा कारखाना आणला नाही. एमआयडीसी ओसाड पडायला लागले. बाळासाहेब आंबेडकर जर या जिल्ह्याचे खासदार असते तर इथे हजारो युवक एमआयडीसी काम करू शकले असते, उद्योग मिळाला असता. परंतु हे असं होत नाही. ओबीसींना माझं सांगणं आहे, बौद्ध मंडळी आपला मोठा भाऊ आहे, परंतु ओबीसीचं सुद्धा कर्तव्य आहे. इथं दिसणारे बघा, सर्व बाळासाहेब आंबेडकरांनी गेल्या 30 वर्ष सत्तेत बसवले. धनगरांना न्याय दिला, माळांना दिला, कोळ्यांना दिला, भोयांना दिला, बंजारांना दिला. आता तुमची सुद्धा जबाबदारी आहे. 2024ला जर तुम्ही चुकीचा पाय उचलला, तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे ओबीसींना. कारण एका एकावर हे भाजप सरकार अन्याय करत आहे. मुसलमानावर पहिला आघात केला, ओबीसीचं आरक्षण, राजकीय आरक्षण गमावण्याचं काम या भाजप सरकारने केलं. आता संविधानाला धक्का लावण्याचं काम सुद्धा हे भाजप सरकार करत आहे. आजच निर्णय दिला, आजचाच निर्णय बघा, पक्ष कोणाचा कोणाकडे देऊन राहिले. हा संविधानाचाच एक प्रकारे अपमान चाललेला आहे आणि तो अपमान आपण ओबीसींनी जर सहन केला, उद्या तुमचे सुद्धा हाल होतील. उद्या ओबीसी सुद्धा आघात केल्याशिवाय राहणार नाही. एका एकाचा आघात करण्याचं काम हे भाजप आरएसएस सरकार करत आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपल्यातला माणूस जेव्हा निवडून जातो तेव्हा आपलं भलं करण्यासाठी जातो. आता नवीन सुरू झालं, आम्हालाही ओबीसींना वाटते की राम आमचा आहे, परंतु राम आमचा असताना आम्ही सुद्धा रामाला पूजतो, परंतु रामाचं, देवाचं आणि राजकारणाचं, देवाचा फायदा राजकारणासाठी करू नये. आणि म्हणून रामाची पूजा आम्ही सुद्धा करतो, परंतु ते करत असताना याचा राजकीय फायदा सुद्धा घेऊ नये अशा पद्धतीनं. कारण नेहमी म्हणतात पौष महिन्यात पूजा अर्चा करत नसतात, नेमकं या पौष महिन्यातच रामाची प्रतिष्ठापना अयोध्येला करण्याचं काम या भाजप सरकारने केलं आहे. कारण खरा उत्सव जर रामाचा म्हटला तर रामनवमीचा येतो. हे सुद्धा टाळण्याचं काम या सरकारने रामाचा फायदा राजकारणासाठी घेण्याचं चाललेलं आहे. बंधूंनो, हे सुद्धा ओबीसीने समजलं पाहिजे. कारण आम्ही सुद्धा रामाला मानतो, पण राजकारणाच्या फायद्यासाठी जर हे करत असतील तर हे सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी बौद्ध मंडळी आहेत, पण आपापला बूथ ताकदीनं ओबीसीने यावेळेस दाखवून दिला पाहिजे. जिथं देशमुख असतील, जिथं धनगर असतील, जिथं बंजारा असतील, जिथं माळी असतील, त्या प्रत्येकाने आपल्या बूथची जबाबदारी घेऊन आमचा बूथ, स्वतःचा बूथ जिंकून देण्याची जबाबदारी स्वीकारा आणि बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेत पाठवा, एवढीच विनंती करतो. कारण 2024 ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे आणि म्हणून कळकळीची विनंती करतो बंधूंनो, असे लोक लागत असतील तर बाळासाहेब आंबेडकर सुद्धा लोकसभेत गरजेचे आहेत. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती राहील की बाळासाहेब आंबेडकरांसाठी आजपासून कामाला लागा. 90 दिवसाच्या आत निवडणूक आहे आणि 3 महिने तुम्हाला काम करायचं आहे. आपापला बूथ जिंकवा एवढीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. मला बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.